चोवीस तास भांडण आहेत का नाही घरात? कशामुळं? आ ती बारीक आहे ना, तिला राज्य घ्यायला लावतात आणि मारतात तिला. तुझं झालं का? आ काय आणलंय बापूने खायला?
आम्ही ना हाणलं तुला.
भजी खायची.
चुकत द्या.
बकेट चमचा.
ही बघा बहिणींनो भावांनो, आई भाकरी करती. ती मला करायला लावित होती, तिला म्हणलं कर तू. बघा आईच्या भाकरी कोणा कोणाला आवडतात.
ए मा माय स्वेटर काढ दे पडते काय ग तसलं स्वेटर आणि फिटर घालून.
राहू दे राहू दे. ही बघा
हा, म्हणजे दिसणार नाही चांगली.
हा
छान भाकरी केल्या तर आईने.
नीटनेटकं दिसणार नाही.
हा उगाच चांगल्या तोंडाचा नाही.
काय म्हणतात? कशी नाही दिसणार बापू?
नीटनेटकं नाही दिसणार.
आई होय.
मला
का म्हणतात ती बाया काय आजारी आहे का काय, सारखी स्वेटर घालते अंगात.
काय म्हणता ना? हे बघा बापूने भजी आणलं तर.
कुठून आणलं बापू?
असं कोणी कुठलं होतं तुझ्या?
आता तिचे डोळे.
अक्क मिरच्याचं बी उडी होती. काय काम आहे हो? काय काम काढलं? पिल्लू ताई कपडे धुवायला जायचंय.
बायला जायचं आम्हाला. हा
कपडे धुवायला बोलवाय आलात
हा तृप्ती ताई नाही, मग मी काय नाही.
शाळेत? असं रविवार असन म्हणून जिंजा गाळ्यात घेतल्यात का?
रविवार आहे आज. हम्म, डोकं धुवायचं, अंग करायचं. मी तर आंघोळ केली नाही.
ते काय तर सृष्टी आंघोळीच्या आधी सृष्टी कपडे गोळा करायला लागली. सृष्टी ही जी आंघोळ राहिली, ही जी तब्येत खराब आहे म्हणून आंघोळ नाही केली, तू बी नाही का केली?
माझी चप्पल नेले मावशीने.
ए भूता,
ए उजला गोल बसली धुवून.
काय करतो?
ह्या आल्यात बोलवाय मॅडम.
कुठे गेले?
काय चाललं?
बाजूला ना. ए भूता.
दे
मम्मी मी हाडलं.
शीतल
हा
गणेश
या बटाटा दे ग इकडं
बटाटा का कशाला?
तिला बापूला.
बेसन आहे?
हा
बेसन पीठ आहे ना, बेसन पोळी करायची.
बेसन पुरे कर. नाही सुक बेसन.
हा
मम्मी मम्मी सुक बेसन.
काय करायचंय? सुक बेसन.
बेसनचं कालवण.
होय. काय म्हणली?
आम्हाला घेतलं पाहिजे तुमच्या.
काय झालं घेतलं म्हणून?
काय नाही. सुक बेसन कॅमेरा चालूच आहे.
काय?
मम्मी ती कसलं सांग का?
हा, खाली बसून बोल, खाली बसून.
बेसन घ्यायचं, त्याला पातळ करायचं, बी बी अशी टाकायची.
हम्म काय?
मग सुक बेसन त्याचं कालवण करून द्यायचं.
ही बघा बहिणींनो भावांनो, ही फ्रीज ती आई त्यांचीच आहे. कपाट, भांडे.
कुठं बेसन पीठ कुठं?
ए दिग तृप्ती, तृप्तीची तब्येत खराब आहे जरा, त्यामुळं तृप्तीने आज अवतार असा घेतलेला आहे. आ
मला होय मम्मा, काय काय केलं, रक्त
बेसन पीठ इकडं.
देते दे.
काढलं.
ए पोर.
ताईनी का
वाढलं.
रक्त काढलं ताईनी?
मी चालले. बेसन पीठ होय गं.
चालल्या होय मॅडम धुवायला.
निर्म्याचा पुढं चाललं.
ती कुठ
उडवू नको हा. जास्त जास्त निरम्याचा पुडा उडवू नको.
ए, बेसन पीठ कुठे आहे?
नाही उडत. आता मराठीचा विचार मम्मी, आजचा मराठीचा विचार अं, जास्त निरमा उडवू नये.
आणि लवकर येणं, आंघोळ पाणी ठेवते तर आंघोळ. आजचा मराठी सुविचार का?
टमाटर चांगला आहे का ती की नाशकी टमाटे असते त्या बाजारात.
आजच्या इंग्रजी विचार.
कोण?
बापू आणत्यात दरवेळेस.
हा तुम्ही हा हा
काय नाही हे?
अहो किती आळ्या निघत्यात त्या टमाट्यातून.
तर बारीने तसलीच आणतात.
एखादं
एखादं बाई दरदडी ठेवला हो त्याला म्हणजे.
काय होत्या त्यात आळ्या किती होत्या?
ए आणखी ए पोरू.
मराठी सु इंग्रजी सुविचार असं पण बनतंय की बॉडी is a काहीतरीच आता
कसा?
आणि
आय काय म्हणती बघ,
काय?
तिला बेसन पीठ दे ना.
काय रे? खोल
पाणी दे मला.
हात नाही चिवतायला घ्यायला.
चाकू आण ना.
प्रयत्न करा, प्रयत्न करा. Try try but don't try.
हे? तर थोडी काय ते चटणी टाक, लसूण टाक, कांदा टाक आणि त्या अशा अशा वळ्या करून टाक.
का वड्या करायच्या त्याच्या?
रस्यात रस्यात काढून खावा.
भारी लागते तो.
हा.
बटाटा
लसणाचं कालवण खायचं का लसणाचं?
बटाटा नको, बटाटा नाही होत.
काय होतं?
नुसतं असं असं करून वड्या असं.
लसणाचं. बापू, बापू, अगं त्याच्यात
बटाटा करायची आपण तुम्हाला.
काय नाही, कांदा चिरायचा, टमाटर टाकायचं.
बेसन पिठात चटणी बिटणी टाकून वड्या करायच्या.
बापू
वड्याचं कालवण कसं
हो.
बापू, लसूण तर कालवण खायचं का?
करतो आपण?
लसूण, लसूण तर कालवण, एवढंच लसूण आहे.
हम्म. मोरी आहे तुझी.
रक्त काढलं मग बाबूनी.
ती करते लई भारी लागत.
मी काय करते मग जेवायला? चहा कसं करते?
चहा करून द्या मला.
चहा करून चा झार.
चाकू मामी कोणाला जा.
मी चालले तिच्या माग.
आण लवकर ये.
काय मम्मी जाऊ का माग?
कांदा चिरायचा आणि सगळ्यांची मसाला.
बापू म्हणतात ते कर मग आई.
मसाला.